नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणुका पुढील आठवड्यात जाहीर होतील, पण आत्तापासून उमेदवारांच्या याद्या, प्रचार यात्रा, निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री महाराष्ट्रात येत आहेत, महाराष्ट्रातले स्थानिक पक्षांचे नेते दौरे करतायत आणि एकमेकांची खिल्ली उडवत आहेत, एकमेकांना आव्हानं देत आहेत. तर भारतीय जनता पक्षानं जो नारा दिला आहे, अब की बार चारसो पार, त्याची खिल्ली उडवत उद्धव ठाकरेंनी दुसरा नारा दिला, अब की बार तडीपार, मोदी शहा सरकारला आम्ही तडीपार करणार, असा त्याचा अर्थ. असो, त्यांचं काय होईल ते मतदार ठरवतील, पण ही पार्श्वभूमी आणि आता माझी vatratika. तडीपारीचा नारा अफवांच्या नुसत्या गारा. तडीपारीचा नारा अफवांच्या नुसत्या गारा. काही पण राव चारशे पार, आम्ही करणार तडीपार. मीडिया समोर नुसताच शिव्यांचा होणार भडीमार. नारळ फुटलाय, मोदी शहा विरोधी वारा सुटलाय. उबाठा पतंग उडवतोय, पण मांजा केव्हाच तुटलाय. रडत रावताचा रतीब दुसऱ्याचं पाहतो वाकून वाकून. रडत रावताचा रतीब दुसऱ्याचं पाहतो वाकून वाकून. सेना रसातळाला नेली, स्वतःच मात्र झाकून झाकून. तीच तीच बडबड मतदारांसाठी आता बास झालंय. अमित भाई म्हणे आघाडीचं आधीच फुस्स झालंय. उरलं नाही बळ, नुसती पळापळ तोंडाची वळवळ. उरलं नाही बळ, नुसती पळापळ तोंडाची वळवळ. नैराश्यातनं खळखळ, नको तिथं सारखी चळवळ. निवडणुकीच्या रणधुमाळीत नक्की माशी शिंकणार, मोदी तडीपारचा नारा, पण एखादी जागा जिंकणार. फार वाईट अवस्था आहे सध्या आघाडीची, महाआघाडीची. बघूया. तर ही होती आजची छोटी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना आणि इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छोट्याशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.